मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात अठरा नायलॉन मांजाचे रीळ पोलिसांनी जप्त केले. येवला शहर पोलिसांनी नांदगाव रेल्वे गेट पाटाजवळ येवला येथे एका व्यक्तीला प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्री करताना पकडले आहे. येवले शहराच्या नागड दरवाजा परिसरात राहणारा पकडलेल्या व्यक्तीचं नाव इम्रान इक्बाल शेख, वय चौतीस, हा पतंग विक्रेता इसमास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून अठरा रीळ प्लास्टिकच्या भिंगरीवर गुंडाळलेले ताब्यात घेऊन बाजारभावाप्रमाणे सात हजार आठशे रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. नायलॉन मांजामुळे पशुपक्षी, प्राणी, माणसांना आणि पर्यावरणाला हानी पोहोचू शकते, त्यामुळे त्याची विक्री आणि वापर प्रतिबंधित आहे. पोलिसांनी इम्रान इक्बाल शेख विरुद्ध धारा दोनशे तेवीस पाच आणि पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहाऐंशी अंतर्गत कारवाई केली आहे. येवला शहर पोलिसांनी कारवाई करत पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनेश लोखंडे, जनार्दन दळवी, लकडे, आहेर आदींनी या कारवाईत भाग घेतला.